हे पक्षाचं शिबिर आहे, कुणाही व्यक्तीचं शिबिर नाही. मला कालसुद्धा जे आहे प्रफुलभाई पटेल हे 2 तास येऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं थोडा वेळ तरी तुम्ही यायला हवं, गळ घातली. प्रांताध्यक्ष तटकरे यांनी सुद्धा फोन करून सांगितले तुम्ही थोडा वेळ तरी यायला पाहिजे, म्हणून मी आलेलो आहे.
Ajit पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला होता.
वेगळी भूमिका घेणार, वेगळी भूमिका घेणार अशी चर्चा सुरू असताना.
Ajit Pawar हे पक्षाचे प्रमुख आहेत.
ते आता पाहू आता काय करायचं ते.
सर, जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं तुम्ही म्हटलेलं होतं.
पक्षाचे म्हटलं होतं.
ठीक आहे, त्यांनी मला विनंती केली थोडा वेळ तरी या, मी आलेलो आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी काही स्वच्छ झाल्या असा त्याचा अर्थ नाही.
उद्या आणि आज दोन्ही दिवस असणार आहात का?
राज्यसभेवर पाठवणार असं चर्चा, राज्यसभेवर तुम्हाला पाठवणार अशी चर्चा,
दोन्ही दिवस, 2 दिवस आहे अधिवेशन, तुम्ही दोन्ही दिवस असणार आहात? सर, 2 दिवस पक्षाचं अधिवेशन आहे, तुम्ही दोन्ही दिवस असणार आहात का? की काही तासांसाठी तुम्ही आलात?
राज्यसभेवर जाणार अशी चर्चा होती तुमची.
सर, 2 दिवस आहे.
अरे
सर, पक्षाचं अधिवेशन 2 दिवस आहे, तुम्ही दोन्ही दिवस राहणार आहात का उपस्थित?
हे बघ, राज्यसभेवर जा किंवा काय, तो जो होता पूर्वीचा मंत्रिपदाची वाटणी करताना तो मी तो नाकारलेला होता की येवला सोडून मी कुठे जाऊ शकत नाही. त्यामुळे हे तुमच्या ज्या काही सूचना ज्या आहेत काय, या सूचना ह्या चुकीच्या आहेत आणि मला असं वाटतं की तुम्ही सूचना करू नयेत.
साहेब, तुम्ही दिल्लीला गेला होतात का मुंबईतून नाशिकला आलात? म्हणजे हे.
मी मुंबईहून दिल्लीला नाही गेलो, मी चेन्नईला गेलो होतो. काल रात्री जे आहे समीर भाऊच्या डोळ्याचे,
अजित पवारांनी तुम्हाला फोन केला का पक्षाला या? सर, अजित पवारांनी तुमच्याशी संपर्क साधला का की शिबिराला या?
अरे आता जाऊ दे, नाही म्हणून सांगितलं ना.
परंतु भुजबळ साहेब, या पुढची वाटचाल कशी असणार आहे? कारण की समता परिषद
तुमची भूमिका कधी तुम्ही स्पष्ट करणार आहात?
प्रत्येक गावात आता शाखा
सर,
समता परिषदेचं काम चालूच राहील,
मग समता परिषद आगामी निवडणुकींमध्ये उतरणार आहे का?
तुम्ही तुमची भूमिका कधी स्पष्ट करणार आहात?
राजकारणात उतरणार आहे का?
ते पाहू काय करायचं ते, जरा थांबा, वेळ द्या.
सर, तुम्ही पक्षाच्या शिबिराला भाषण करणार आहात?
भाषण.
Zee 24 taas.